संशोधनामुळे देश श्रीमंत होतो त्यासाठी प्रयोगशाळा उभारणं गरजेचं मंत्री चंद्रकांत पाटील मिरजेत नूतन नर्सिंग कॉलेजचे उद्घाटन सर्व शिक्षण संस्थांमध्ये वेगवेगळ्या संशोधनासाठी प्रयोगशाळा उभारणं गरजेचं आहे असं मत उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी व्यक्त केले मिरज येथे अंबाबाई तालीम संस्थेच्या वतीनं सुरू करण्यात आलेल्या नूतन नर्सिंग कॉलेजचे उद्घाटन मंत्री चंद्रकांत पाटील व वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्या हस्ते व मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झालं यावेळी आयोजित समारंभामध्ये बोलताना मंत्री चंद्रकांत पाटील यांनी आज देशामध्ये वेगवेगळे संशोधन होणं आवश्यक आहे त्यासाठी सर्व शिक्षण संस्थांमध्ये कोणतीही मर्यादा न ठेवता संशोधनासाठी प्रयोगशाळा उभारणं देशासाठी गरजेचं असल्याचं मत व्यक्त केलंय त्याच्याआधी एक शैक्षणिक अपेक्षा राज्याच्या शिक्षण व्यक्त करतो की आता भारतामध्ये इनोव्हेशन संशोधनाला पर्याय संपूर्ण जर श्रीमंत नस झालं त्याने संशोधन खूप केलं इनोव्हेशन मोठ्या प्रमाण केलं आणि त्याच्यातून शोध सिद्ध झाल्यानंतर त्याचं पेटंट घेतलं ते रिशा ठेवलं आणि ह्याच्या आधारे तुम्हाला काय करायचं त्या रॉयल्टी असं वर्षानुवर्ष केव्हा तरी लागलेल्या लावलेल्या संशोधनाचं पेटंट घेऊन ते त्याची रॉयल्टी घेत अतिशय सुखाने जगत आहेत व्यक्ती संस्था आणि राष्ट्र सुद्धा आणि त्यामुळे त्याच्याशी कॉम्पीट करायचं असेल तर बाकी सगळ्या गोष्टी करू पण खूप मोठ्या प्रमाणावर संशोधन होऊन जसं कोविडच्या वेळेला झालं कोविडच्या वेळेला व्हॅक्सिन आपण शोध चल श्रेय अनेक शास्त्रज्ञांना जात आणि श्रेय या देशाच्या पंतप्रधानांना जातं की त्यांनी सपोर्ट केला पासष्ट लाख करोड इतकी मोठी अमाऊंट ही त्याच्यामध्ये खर्च करावी लागणार होती कारण संपूर्ण देशाच्या एकशे बेचाळीस कोटी लोकांना ते गरीब मोदीजीने संपूर्ण रिसोर्सेस त्याच्या मागे लावले आणि त्याच्यातून आपण कोविडचं व्हॅक्सिन शोधलं आणि संपूर्ण जगाला एका अर्थाने चांगल्या अर्थाने आपण आपल्याला नमस्कार ते मला होतोय मध्येच ते उदाहरण सांगायला की ज्यावेळेला भारतीय पवार नावाच्या आदिवासी उत्तम डॉक्टर अतिशय हुशार देशाच्या केंद्रीय असं वाटायचं की मी अध्यक्ष येणार नाव सुचवलं झालं मग ते स्वभावपणे येणं गुकिल येणं आभार मानणं वार्ताहर म्हणाले की झालं खूप बरं वाटतं मंत्री झाल्यानंतर त्यामध्ये बरं वाटत वेगवेगळ्या देशाचे राष्ट्रदूत येतात बरोबर ज्या देशाला अमेरिकेतून लाल गो मिलो लोक जगवावी लागली तो देश साठ देशांना कोविडच व्हॅक्सिन देतोय आणि त्या त्या देशाचा प्रमुख माझ्या पुढे म्हणजे देशापुढे पुढे असं म्हणतो की आमचं कुठं वाढवा खूप बरं वाटत त्यामुळे त्या संशोधनाची ती ताकद आहे बरोबर मी माशेलकरांकडे गेलो होतो ज्यावेळेला आर्टिफिशियल इंटेलिजन्स ची युनिव्हर्सिटी आम्ही घोषित केली तर खुश होऊन माशेलकरांचा कोण आला रमणा माशेलकर म्हणजे हे नाव जगातलं केवढं विद्वान नाव आहे की त्यांना परवा एकावन्नवी फेलोशिप मिळाली आजपर्यंत जगातला फेलोशिपचा रेकॉर्ड आहे एकोणपन्नासा मिळाली जगातले सगळ्यात जास्त फेलोशिप मिळणारं नाव ना रघुनाथ माशेल करा अतिशय नम्र बोलवलं एआय तुला काय माहिती आहे का मी समजून घेतोय म्हणाले की एआयचा दुष्परिणाम जो आहे की मॉफिन वगैरे हे सोडवणे त्याच्यावर काय ती कमी होती उपयोग काय त्याने मला एक पाच इन्स्ट्रुमेंट दाखवली एवढे सगळ्यांची माहिती सांगत नाही